तर आज आपण पाहूयात, मी ह्या गुलाबाची कटिंग लावली होती आणि ती कशी उगवलेली आहे ते पाहणार आहोत. तर हे देशी गुलाब आहे आणि पहा तुम्हाला दिसून येईल मी कट केलेलं. हे पहा, इथे एक कट मारलेला आहे, इथे एक कट मारलेला आहे, इथे एक कट मारलेला आहे. तर त्याला नवीन फांद्या पण आलेल्या आहेत कट मारल्याच्या ठिकाणी आणि हे नवीन अशा कळ्या पण आलेल्या आहेत आणि एक दोन दिवसात त्याचे चांगले फुलं तयार होतील. तर ही फांदी थोडी पलीकडे जात आहे, हा, तिला खालीच जायचंय. तर हे देशी गुलाब आहे आणि याचा गुलकंद केला जातो. नर्सरीमध्ये याचे खूप महाग रोपं मिळतात आता पावसाळ्याच्या दिवसात आणि जवळजवळ तुम्हाला एखादं रोप याचं दिसून येईल. नर्सरीमध्ये खूप रोपं नसतात असे. तर हे मी गेल्या वर्षी कटिंग पासून लावलं होतं. ज्यांच्याकडून मी कटिंग आणली होती ते मला ते कटिंग देत नव्हते, कारण ते सांगत होते की याची कटिंग येत नाही म्हणून बरेच लोकांनी घेऊन गेलेले आहेत. पण मी म्हटलं नाही, मला द्या, पाहूयात, नाही नाही आली तर नाही आली, पण मला द्या, म्हणून मी ही कटिंग आणली. आणि त्याचे मी गेल्या वर्षी लावल्यापासून जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहिलेले आहेत, कटिंग फुटलेली वगैरे मी दाखवलेली आहे. तर याचं मी हे कट केलेलं कुठं लावलं होतं ते तुम्हाला आता दाखवते. या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आता ही कटिंग दिसत आहे तुम्हाला फुटलेली आणि ही कुंडी टेरेसवरतीच आहे. मधून मधून थोडासा पाऊस पडतो. ही पहा, ही एक कटिंग फुटलेली आहे, इकडे पण एक कटिंग फुटलेली आहे आणि गोगलगायनी हे पानं खाल्लेली आहेत. हे गोगलगायनी याचे पानं खाल्लेली आहेत, तुम्ही पहा. हे पहा, तर इकडे चांगली फुटलेली आहे कटिंग, इकडे पण चांगली फुटलेली आहे आणि ही पण फुटलेली आहे. हे पहा, तर या कुंडीमध्ये मी लावल्या होत्या आणि इथे गोगलगायनी खाल्लेलं आहे. हा, हे, हे, हे पहा, हे गोगलगायनी खाल्लेले दिसत आहे. तर पाऊस जास्त पडला की गोगलगाई पण होतात मध्ये मध्ये आणि अशा पद्धतीने ह्या कटिंग उगवलेल्या आहेत. तर मध्येच गोगलगायींनी खाल्ल्यामुळे जराशी ही पानं तुम्हाला दिसून येत नाहीयेत, पण इकडे चांगले आहेत.
आणि ही कोरपड पहा, याच्यामध्ये आहे, वेगळीच कोरपड आहे आणि दुसऱ्या कोरपडी असतात त्या वेगळ्याच आहेत. हे पहा, आणि याच्यामध्येच मी हा चुका लावला होता. भाजी बाजारातून जे चुक्याची भाजी आणतो ना ती याच्यामध्ये लावली होती आणि त्याला मला बिया पाहिजे होत्या, तर ह्या बिया तयार झालेल्या आहेत आणि मी इतर ठिकाणी सुद्धा लावलेली आहेत. तर पावसाळ्याच्या दिवसात नाही का कोणत्याही जे कटिंग केलेले गुलाब असतात, म्हणजे त्यांची कटिंग येते, ते गुलाब नेहमी लावले तर त्यांची लगेच ग्रो होते, कटिंग ग्रो होते आणि त्यामुळे तुम्हाला मिळेल तिथून तुम्ही कटिंग घेऊन येऊ शकता. देशी गुलाबाची कटिंग लगेच येते. हे ॲपलचं रोप आहे, त्रिच्या वेळेला गोगलगाय येऊन त्याचे पानं खात असते. तर हे जरा झाड लवकर उगवत नाही, आणि उगवले तर असा प्रॉब्लेम होतो. तर किती मोठं झाड झालेलं आहे, पण मला खूप आता गोगलगाईचं काय करावं ते कळत नाहीये. मी मागे कोबी दाखवला होता आणि कोबीच्या जे भाजीसाठी कोबी आणतो ना त्याच्यापासूनच मी हा उगवला होता आणि नंतर त्याचा मी कोबी पण काढून घेतला आणि त्याला नंतर तसंच सोडून दिलं होतं, ते रोप उपटलं नव्हतं, तर त्याला भरपूर असे फुटवे आलेले आहेत. कलर याचा खूप सुंदर आहे. अंजिराची रोपं हे पहा, आता थोडे मोठे झालेले आहेत, तर यांना कुठेतरी लावावं लागेल. आता याला किती कळ्या येत आहेत तुम्ही पहा. याची मी कटिंग केली होती आणि त्यानंतर पहा किती कळ्या आणि फुलं एक उमललेलं आहे.
आणि या गुलाबाची सुद्धा मी कटिंग केली होती, याला सुद्धा पहा कसा आलेला आहे. निसर्गाच्या सहवासात आपला दिवस खूप आनंदी आणि छान जातो, खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, तुमचं मन खूप फ्रेश राहतं. आणि हे अडेनियमला पहा किती कळ्या आलेल्या आहेत. आता हे कोणत्या कलरचं आहे हे मी नाही सांगू शकत, कारण याच्यामध्ये तीन रोपं होती, तर एकाला फुलं येऊन गेली होती, गेलेली आहेत. लाल कलरचं होतं. आता याचं पाहूयात कोणत्या कलरचं आहे ते. मी जी भाजीला ब्रोकोली आणलेली असते आणि ती थोडीशी राहिली होती, उरली होती, तर त्याला मी याच्यामध्ये लावलेलं आहे. हिरवीगार झालेली आहे, पानं हिरवी झालेली आहेत, नवीन आलेली आहेत. अजून काय हवंय आपल्याला? हेच तर आपण करत असतो, येते का नाही ते पाहत पाहत असतो. हे पहा, हे सर्व पानं नवीन आलेली आहेत आणि जे कट केलेलं आहे तिथं सुद्धा पहा तुम्ही किती दिवस झालेला आहे. आणि काही ठिकाणी असं हे काळं झालेलं आहे, काही ठिकाणी चांगलं पण झालेलं आहे. पाहूयात काय होतंय ते.